Shree swami samarth. नमस्कार भक्तांनो, Saath swaminchi या चॅनेलमध्ये मी तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा अपेक्षा पूर्ण करू देत, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आपण कुंभ राशीमध्ये कोणते बदल घडणार आहेत आहेत त्यांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. कधीकधी आकाशातले ग्रह आपली दिशा बदलतात आणि आपली जीवनरेषाच नवी होते. कुंभ राशीच्या जातकांसाठी दोन हजार पंचवीसमध्ये अनेक संमिश्र अनुभव घेऊन आले आहेत. विशेषतः साडेसातीचा तिसरा आणि अंतिम टप्पा सुरू असल्याने तुम्ही मानसिक, आर्थिक आणि कौटुंबिक संघर्षाचा सामना करत होतात. पण भ्रमण तुमच्यावर अजूनही लक्ष ठेवून होतं आणि आता सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसपासून तो एक दिव्य क्षण उगम पावणार आहे, जेथे दोन मोठ्या बातम्या तुमच्या जीवनच बदलून टाकतील. कुंभ राशीच्या जातकांसाठी येणारा काळ एक प्रकारची भावनात्मक उलथापालथ आणि आश्चर्यकारक आनंद घेऊन येणार आहे. त्यामध्ये विशेषतः सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसपासून ग्राहक स्थितीत असा अद्भुत बदल होत आहे की तुमच्या डोळ्यात नकळत अश्रू येतील. पण हे अश्रू दुःखाचे नाहीत, तर अतिशय अत्यानंदाचे आणि समाधानाचे असतील. चला पाहूयात त्या कोणत्या दोन आनंदाच्या बातम्या आहेत. पहिली आनंदाची बातमी अशी असेल की तुमची अनेक वर्षांपासून अडकलेली इच्छा पूर्ण होणार. गृहस्थितीचे विशेष रहस्य. सोळा एप्रिलपासून बुध ग्रह कुंभ राशीत प्रवेश करतो आणि कुंभ राशीवर त्याची पंचमदृष्टी होते. त्याचवेळी शुक्र ग्रह मेष राशीत जातो आणि तुमच्या राशीच्या तृतीय स्थानात शोभत्व निर्माण करतो. ही संगत फार कमी वेळा घडते आणि याचे परिणाम तुमच्या हृदयात खोलवर पोहोचतील. तर कोणती इच्छा तुमची पूर्ण होईल? तर त्या इच्छा आपण आता पाहणार आहोत. ज्या नोकरीसाठी वर्षभर वाट पाहत होता ती संधी अचानक तुम्हाला फोनद्वारे मिळेल. तसेच व्यावसायिक स्थैर्य येईल. नवीन प्रोजेक्ट किंवा नवीन क्लायंट मिळतील. परदेशात जाण्याची संधी मिळेल. यासाठी तुम्ही वाट पाहत होता ती संधी तुम्हाला अचानक मिळेल. एखादा जुना लढा किंवा कोर्ट केस, प्रॉपर्टी वादविवाद, सरकारी पहिली यावर अचानक निर्णय होईल आणि तोही तुमच्या बाजूने लागेल. त्यामुळे त्यात सुद्धा तुमचा विजय होईल. तुमचं हृदय भरून येईल. जो संघर्ष सतत तुमचं मन खचवत होता त्यावर अचानक समाधान मिळेल. मी इतकं सहन केलं पण शेवटी देवानं ऐकलं हे वाक्य तुमच्या मनातून नकळत बाहेर येईल. दुसरी आनंदाची बातमी ती म्हणजे तुटलेली माणसं पुन्हा एकत्र येणार. कुंभ राशीच्या लोकांसाठी सोळा एप्रिलला चंद्राचा प्रभाव सिंह राशीत असतो. त्यामुळे त्यांचे कुटुंब संबंध, घर आणि प्रेम यामध्ये पुनर्जन्म होण्याचा अनुभव आहे. म्हणजेच ज्यांच्याशी भांडण झालं असेल, ते तुमच्या आयुष्यातून दूर गेले असतील, त्या व्यक्तीकडून फोन येईल, माफी मिळेल, हरवलेली मैत्री परत मिळेल.
एकदा मनात उडी असलेले व्यक्ती अचानक तुमच्याशी आपुलकीने बोलायला सुरुवात करतील. घरातील वडीलधारी मंडळी तुमच्यावरचा विश्वास परत दाखवतील. लग्नात अडथळे आले असतील तर अचानक जमून येईल. काहींना तर गर्भधारणेचा आनंद वार्तासुद्धा ऐकायला मिळेल किंवा मूलजन्माची बातमीसुद्धा मिळू शकते. हृदय हे फक्त रक्तपंप करणारा अवयव नाही, ते नात्यांची साठवण करणारे केंद्र असते. आणि जेव्हा त्याला पुन्हा असेच प्रेमाचा स्पर्श होता तेव्हा अश्रू हे स्वाभाविक असतात. हे सगळं का घडतं? तर साडेसातीच्या तिसऱ्या टप्प्यातील ही शेवटची जाणीव आहे, जेथे ग्रह तुम्हाला सांगत असतात, आता सगळं मागे टाका, नवीन अध्याय सुरू करा. आणि शनी जेव्हा तुम्हाला मिळतो तेव्हा गुरु सांभाळायला येतो आणि आता गुरुची कृपा वाढत आहे. kunbh rashi ही ब्रह्मदेवाची राशी असून आहे आणि तुम्ही जे सहन केले ते वाया गेलं नाही. सर्व काळ तुमच्या कर्माची नोंद ठेवली आहे. आता काय कराल? महत्त्वाचे उपाय आपण आता पाहणार आहोत. तर उपाय नंबर एक, सकाळी सहा वाजता सूर्याला जल अर्पण करा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय हा जप करा. नंबर दोन, ज्यांच्याशी नातं तुटलं आहे त्यांना माफ करा. ग्रहक्षमा करणाऱ्यांना आशीर्वाद देतात. नंबर तीन, गुरुवारच्या दिवशी गरजू विद्यार्थ्यांना पेन, वही, पुस्तक दान करा. नंबर चार, शनिवारी काळे उडदाचे दान करा. शनीचा साजेसा उपाय. एखादं दहा वर्षाखालचं मूल तुमच्यासमोर हसत असेल तर त्याचा चेहरा पहा, तुमच्या नशिबाचे दरवाजे उघडतील. जगातील त्रिवार सत्य, कधीकधी ब्रह्मांड आपल्याला इतकं भरभरून देतं की आपण फक्त थांबून शांत बसून डोळ्यातून वाहणाऱ्या आनंद अश्रूंना परवानगी द्यावी. kunbh rashi, तुमची तीच वेळ आली आहे. जग बदललं नाही, पण ब्रह्मदेवाने तुमच्यासाठी नियतीचे लिखाण बदललं आहे. kunbh rashi हे फक्त सुरुवात आहे. सोळा एप्रिलपासून पुढचे काही आठवडे तुमचं आयुष्य आनंदाने भरून टाकतील.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर Saath swaminchi या चॅनेलला आजच सबस्क्राईब करा.
तुम्हाला.
Shree swami samarth.